नमस्कार, आपण पाहताय Sangli News. बस स्थानकातून प्रवाशांचे दागिने व मोबाईल चोरणाऱ्या दोन महिलांना अटक. सांगली जिल्ह्यातील विटा शहरामध्ये असणाऱ्या विटा बस स्थानकामध्ये गर्दीचा फायदा घेऊन महिलांचे दागिने आणि मोबाईल चोरणाऱ्या दोन महिलांना विटा पोलिसांच्या स्थानिक गुन्हे प्रगटीकरण पथकाने अटक केली आहे. चमेली दौलुसा पवार आणि प्रिया रवींद्र काळे या दोन महिला चोरट्यांना अटक केली आहे. जानेवारी महिन्यातील तीस तारखेला दुपारी साडेबारा वाजता जयश्री उदय जगताप वय चव्वेचाळीस, राहणार किल्ले मच्छिंद्र, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांचे सोन्याचे दागिने व मोबाईल अज्ञात चोरट्याने विटा बसस्थानकामध्ये लंपास केले होते. त्यावेळी जगताप यांनी विटा पोलीस ठाण्यामध्ये याबाबत गुन्हा दाखल केला होता. विट्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी या चोरी प्रकरणाचा तपास विटा पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस अंमलदार यांना करण्याचे आदेश दिले होते आणि हा चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण पथकातील police head constable Amol Karale आणि पोलीस कॉन्स्टेबल संभाजी सोनवणे यांना त्यांच्या गोपनीय माहितीनुसार सदर चोरीचा गुन्हा चमेली दौलुशा पवार वय अडतीस, राहणार सोमेश्वर नगर आटपाडी, तालुका आटपाडी व प्रिया रवींद्र काळे वय तीस, राहणार हाजीपूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर यांनी केला असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे या दोन्ही संशयित महिलांना ताब्यात घेऊन चोरीच्या प्रकरणाची चौकशी केली असता त्यांनी प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर पोलिसांनी विटा पोलीस ठाण्यात आणून त्यांची सखोल आणि कौशल्यपूर्ण चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली. तसेच त्यांच्याकडून चोरीच्या गुन्ह्यातील एकूण त्रेचाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व एक मोबाईल फोन असा एक लाख चौतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तसेच सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Uttam Mali करीत आहेत. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.